आपण काय म्हणतो, नावात काय ठेवलंय, नावातच सगळं आहे. म्हणून आपल्या मुलांचं नाव कसं पाहिजे, छान पाहिजे. आता लोक नावं खतरनाक ठेवतात. आरव, कोंबडा आहे का आरवायला? नीरव, जिरव, मिरव आणि मग फिरव. फिरव मोदी आहे ना, तो पळून गेला ना एक तो नीरव मोदी, मेहुल चोक्सी, आलं लक्षात? अशी काय डेंजर डेंजर. हल्ली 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 एक ट्रेंड आला बरं का, आईचं आणि मुलाचं असं दोघांचं नाव, म्हणजे बापाचं आणि आईचं नाव कॉमन करायचं. त्या नावाचं असं वेगळे वेगळे भानगडे व्हायला लागलेत ना, काहीच कळत नाही की हे मराठी नाव आहे, हिंदी नाव आहे का मुस्लिम आहे का ख्रिश्चन, काहीच कळत नाही. असं आहे. शिवाजी महाराजांचं नाव शिवाजी ठेवलंय. शी, शी म्हणजे शिका, वा म्हणजे शिकल्याप्रमाणे वागा, आणि शिका वागा, आणि जे शिकलाय त्याप्रमाणे जर तू वागा वागलास तर तू जगात जिंकल्याशिवाय राहणार नाही. म्हणून शिवाजी, शिका वागा जिंकून. शिवाजी महाराजांचा जन्म कोणाच्या पोटी झाला? कोण आहेत राजमाता जिजाऊ? बाराव्या शतकात ज्यांचं अख्ख्या भारतावरती राज्य होतं, देवगिरीचे सम्राट राजा रामदेवराव यादव यांच्या घराण्यातून आलेले लखुजी जाधव आणि त्यांच्या पोटी जिजाऊंचा जन्म. आणि म्हणून त्यांना असं वाटायचं की माझ्या मुलांनी सुद्धा या संपूर्ण भारतावरती राज्य केलं पाहिजे. म्हणून आज जो सगळा अखंड हिंदुस्थान दिसतोय ना, तिथपर जिथपर्यंत मराठ्यांच्या घोड्यांच्या टापा गेल्या ना, तेवढाच प्रदेश आज भारताच्या नकाशात आहे. आणि जिथपर्यंत मराठे पोहोचू शकले नाही त्या जागा आज बंगालमध्ये आहेत, त्या जागा आज पाकिस्तानमध्ये आहेत. हे शिवाजी महाराजांचा आपल्यावरती उपकार आहे. आणि जर शिवाजी महाराजांना आपण असंच लक्षात ठेवलं, त्यांचं स्मरण कायम ठेवलं ना, तर हा देश पुन्हा कधी गुलामगिरीत जाणार नाही आणि याचे कधी तुकडे होणार नाहीत. आणि म्हणून शिवाजी महाराजांसारखं देशाला जोडणारा दुसरा एवढा मोठा पराक्रमी माणूस नाही. म्हणून या भारताला वाचवण्याचं काम दोनच लोकांनी केलं, एक महाराणा प्रताप आणि दुसरे छत्रपती शिवाजी महाराज. तुम्ही आम्ही शिकलेल्या लोकांनी हे समजून नीट घेतलं पाहिजे मित्रांनो. औरंगजेब दिल्लीत राज्य करत होता, और आग्र्यामध्ये राज्य करत होता. चारशे वर्षाची मुघल एम्पायर त्यांचं होतं. आणि म्हणून उत्तरेकडची बरीचशी मंदिरं त्यांनी पाडली. रामाचं मंदिर बाबरांनी पाडलं रामजन्मभूमीचं, कृष्णाचं मथुरेतलं मंदिर पण त्यांच्याच काही लोकांनी पाडलं. अशी उत्तरेकडची अनेक महत्वाची मंदिरं आपली पडली. काशी विश्वनाथाचं मंदिर पाडलं गेलं, रामाचं मंदिर पाडलं गेलं, कृष्णाचं मंदिर पाडलं गेलं. पण दक्षिणेकडे असल्यानं एक सुद्धा मंदिर मोगलांना पाडता आलं नाही. त्याचं कारण छत्रपती शिवाजी महाराज.
भारताचे दोन भाग आहेत मित्रांनो, एक उत्तर आणि एक दक्षिण, North India आणि साऊथ इंडिया. साऊथ इंडियनले, दक्षिण भारतातले जेवढं काही हिंदू धर्म शिल्लक राहिला, हिंदू समाज शिल्लक राहिला, इथली संस्कृती शिल्लक राहिली, माय भगिनीच्या अब्रू शिल्लक राहिल्या, इथली मंदिरं सुरक्षित राहिली, तर ती फक्त आणि फक्त जिजाऊंनी शिवाजी महाराजांच्या हातात जी तलवार दिली आणि शिवाजी महाराजांनी मावळ्यांना जे बाळकडू दिलं, त्याच्यासाठी हे जे राष्ट्रासाठी लढायला तयार झाले, त्यांनी गुजरातच्या सुरतपासून ते खाली तुमच्या तंजावरपर्यंत अशी एक आडवी रेघ ओढली आणि हे मराठ्यांची बॉर्डर आहे, इसको क्रॉस करने के लिए तुमको ऊपर जाना पड़ेगा, नीचे से पॉसिबल नहीं है. आणि जेवढे मोगल इकडे दक्षिणेत आले ना, त्यातले खूप कमी परत जिवंत दिल्लीला गेले. औरंगजेब सात लाख सेना सागर घेऊन आलता, स्वतः मेला, त्याचे अनेक पोरं मेली, त्याचे नातवंड मेली आणि सात लाखातले पन्नास हजार पण शिल्लक राहिले नाही जे परत दिल्लीला गेले. हा मराठ्यांचा इतिहास या भारतातल्या कोणत्याच जातीच्या धर्माच्या माणसाने विसरता कामा नये. हे मराठ्यांचं योगदान आहे की ज्याच्यामुळे आज तुम्ही भारतामध्ये जिवंत आहात आणि हिंदू तुमचं नाव शिल्लक आहे. तर दोनच मिनिटं. शिवाजी महाराजांचा जन्म कोणाच्या पोटी झाला? जिजाऊंच्या पोटी जन्म झाला. आपल्याकडे त्यावेळी नाव ठेवण्याची पद्धत काय असायची माहिती का? मुलगी झाली तिचं नाव काय ठेवायचं? गंगा, सिंधू, यमुना, कावेरी, सीता, द्रौपदी, मंदोदरी अशी नावं असायची, बरोबर? पण जिजाऊंचं नाव असं का नाही ठेवलं काय? आताची नावं वेगळी असतात, रीना, सीना, कॅटरीना, मीना, पीना, खाना वगैरे वगैरे. एक ट्रेंड असतो बरं का, प्रत्येक नावाचा एक ट्रेंड असतो, आहे की नाही? कॅटरीना म्हणजे चांदीचं नाणं म्हणा, असं त्या प्रत्येकाचा वेगळा अर्थ असतो.